आव्हाड साहेबाचा काय प्रश्न होता त्याला उत्तर मिळालेलं नाही.
एक प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेचे सुपरिटेंडंट आहेत प्रकाश जाधव, ते होते पूर्वी, त्यांच्या हातात अधिकार होते. कंप्लीट पॉलिसी ते डॉमिनेट करतात. तुम्ही जरा चौकशी लावा. सगळे होर्डिंग्स त्यांच्या मुलांचे, म्हणजे मुलं ऑपरेट करतात, ते जाऊ दे, त्यांचा धंदा आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न मी तुम्हाला परत एकदा विचारतोय, जमीन म्हाडाची, परमिशन म्हाडाने दिलेली नाही, मी स्वतः तक्रार अर्ज केला आहे. मग ह्याचा बाप कोण आहे की जो हे सगळे होर्डिंग्स तिथे ठेवतोय आणि त्या होर्डिंगचं उत्पन्न कमीत कमी दीड कोटी रुपये, दीड कोटी रुपये महिन्याला दीड कोटी रुपये कमवतायत. कोण आहे बाप हा की जो सरकारलाही आणि होर्डिंग विकतोय? जरा चौकशी करा, दोन दिवसाचं काम आहे, पत्र देतील म्हाडा लगेच की आमची जमीन आहे, परमिशन नाही आहे, तोडा. तोडणार काय एवढं सांगा.